मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या सात कलमी कार्यक्रमाची अंमलबजावणी करत जिल्ह्यात प्रलंबित फेरफार अदालत महसूल विभागाच्या वतीनं प्रत्येक मंडळ अधिकारी कार्यालय स्तरावर आयोजित करण्यात आली आहे. आज दिवसभरात जिल्ह्यातून दोन हजार दोनशे दहा प्रकरणे निकाली काढण्यात आली, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांनी दिली आहे.
जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या या फेरफार अदालतीचा तालुकानिहाय लेखाजोखा याप्रमाणे. पैठण तालुक्यात दोनशे दोन प्रकरणे हाताळण्यात आली. एकशे अठ्ठ्याऐंशी फेरफार निर्गत करण्यात आले. दहा तक्रारी मंजूर करून चौदा प्रकरणात अहवाल एक मंजूर करण्यात आला. खुलताबाद तालुक्यात एकशे सत्त्याऐंशी प्रकरणे सादर झाली. त्यातील एकशे सत्त्याऐंशी निकाली काढण्यात आली. सिल्लोड तालुक्यात तीनशे सत्तर प्रमाणे निकाली काढण्यात आले. सोयगाव तालुक्यात बेचाळीस प्रकरणे निकाली काढण्यात आली. फुलंब्री तालुक्यात एकशे त्र्याहत्तर तर छत्रपती संभाजीनगर तालुक्यात सातशे सत्तरपैकी सहाशे एक्क्याऐंशी निकाली काढण्यात आले. गंगापूर तालुक्यात दोनशे बासष्ट प्रकरणे निकाली काढण्यात आले. कन्नड तालुक्यातील एकूण तीनशे बत्तीसपैकी तीनशे सात प्रकरणे निकाली काढण्यात आली. एकूण दोन हजार दोनशे प्रकरणे निकाली काढण्यात आली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.